आम आदमी पक्ष राज्य संघटक तथा पुणे शहर कार्याध्यक्ष विजय कुंभार यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रवक्ता डॉक्टर अभिजित मोरे, आप महिला आघाडी क्षमा जैन, आप वाहतूक आघाडी राज्याध्यक्ष श्रीकांत आचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान दिन आणि आम आदमी पक्ष दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार भवनमध्ये झालेल्या या कार्यक्रमात आपणच होऊ नगरसेवक या मोहिमेचा शुभारंभ आणि पक्षप्रवेशासह ज्येष्ठ संविधान तज्ज्ञ उल्हास बापट यांचे सद्य परिस्थितीत संविधानाची जपणूक आणि पायमल्ली याविषयी व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जनार्दन संघटना संस्थापक कृष्णा गायकवाड यांनी आपल्या विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या समवेत आम आदमी पक्षात जाहीर प्रवेश केला. आमच्या प्रतिनिधी पूनम बासुतकर यांच्याशी कृष्णा गायकवाड यांनी आम आदमी पक्ष प्रवेश संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली.
बाबतीत असं आहे की इतर जे पक्ष आहेत हे पैशाने ह्या सगळ्यांनी सक्षम आहेत, पण विचारांनी गरीब आहेत. तर आम आदमी पक्ष हा विचारांनी फार श्रीमंत आहे आणि समाजाची जाण त्यांना आहे आणि बोली तैसा चाले असा तो पक्ष आहे. आणि केजरीवालांनी दिल्लीत ते दाखवून दिलं की आम्ही जे बोललो आणि ते 5 वर्षात 10 वर्षात त्यांनी ते करून दाखवलं. सामान्य जनतेसाठी त्यांनी बरंच काही केलं आणि या सगळ्या दृष्टिकोनातून मी आम आदमीचा हे घेतलं, कारण सामान्य जनतेसाठी लढणार आहे आणि जे काही मी समाजकार्य आजपर्यंत केलं त्या समाजकार्याला, त्या विचारधारेला जुळणारा हा पक्ष आहे. भ्रष्टाचार विरहित हा पक्ष आहे आणि निखळ विचारांनी हा पक्ष बनलेला आहे. त्यामुळं त्या आम आदमीबाबत माझ्यासारख्या संख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आम आदमी पक्षात यावं अशी मी इतरांनाही विनंती करतो. मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की इतर बलाढ्य पक्ष आहे, परंतु त्यांच्यातली जी नैतिकता आहे, बोलतात एक आणि करतात एक, तर हा जो खोटारडेपणा आहे तो आम आदमीकडे नाही आहे आणि आम आदमी जे बोलतोय तेच करतोय आणि त्याच्यामुळे त्या पक्षाकडे मी जातोय. आणि दुसरी गोष्ट, इतर पक्षांकडं विचारधारा जरी असेल तरी कृती नाही आहे. इथं विचारधारा पण श्रेष्ठ आहे आणि कृतीही श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळं आम आदमी कधी या सामान्य जनतेला, या महाराष्ट्रासाठी आम आदमी हा पक्षच न्याय देऊ शकेल एवढी मी तमाम जनतेला सांगतो. आणि आता ह्या पक्षात आल्यानंतर माझी वाटचाल अशी असेल की सामान्य जनतेसाठी किंवा या महाराष्ट्रासाठी काय करू शकतो का, आणि पक्षश्रेष्ठींचा आदेश घेऊन जसजसं आदेश असेल त्या उद्देशाने आम्ही काम करेलच. आणि आता पक्षश्रेष्ठींचे काय आदेश असतील त्यावर आपण करू आणि पक्ष सामान्य जनतेपर्यंत कसा जाईल आणि सामान्य जनतेला कसा न्याय मिळेल हा दृष्टिकोन फार असेल आमचा. आणि न्याय देण्याचं काम जेवढं करता येईल तेवढं आम्ही या आम आदमी पक्षाद्वारे करू. मी वैयक्तिक पण करेल, संघ इतर पदाधिकारी आहेत ते सर्वच करतील.
देशभरातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी follow करा आमचं Facebook page Newsmaker live आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुण्याहून पूनम बासुतकर, Newsmaker.live.